हाय, कसे आहात तुम्ही? चांगलेच असायला हवे तुम्ही सगळेजण. आम्ही तिरुपतीला सगळेजण निघालो होतो. माझे मुलं, मी, आम्ही पूर्ण आमची फॅमिली परळीच्या रेल्वे स्टेशनवर आम्ही गेलो. सगळ्यांना तिथं आम्ही फोटोशूट केले. आणि नंतर असा माझ्या आमचा पाच सहा जणांचा एक फोटो काढला आणि ते फोटो हे केला. माझी ओवी तिथं आम्ही पोहोचलो पुन्हा मग तिरुपतीमध्ये आणि ते रूम तयार घेतल्या. ते रूम ओवी आमची तिथं मस्त ग्राउंडवर खेळायचं म्हणत होती. एक हे घेतला असा <clears throat> फुगे फुगे आणि ते फुग्यांचा बॉल म्हणून खेळत होती. नंतर मग आम्ही त्या रूममध्ये गेलो, तिथं एक एक माकड भेटलं होतं. मग त्या माकडासोबत आमच्या ऋतून त्याला बिस्किट दिले. थोड्या वेळानं रूममध्ये हे करून मग पुन्हा लगेच आ अगोदर सगळे म्हणले ओवीचं जावं काढून घेऊ म्हणले. मग जावं काढण्यासाठी आम्ही गेलो होतो ना तिरुपतीला. मग ओवी मामाच्या मांडीवर बसली, कसलीच रडत नव्हती. पहा बा, थोडी पण रडली नाही, अशी शांत बसली होती. तिला असं वाटत होतं कधी डोक्यातले केस माझे निघून जातील आणि काय नाही असं वाटायचे. तिनं असं हा आणि दुसरे लेकरं जोर जोरात रडत होते, पण ओवी कसलीच रडली नाही, शांत बसली होती असे एखाद्या गरीब लेकरावाने असं हे करून. नंतर ते जावं काढल्यानंतर असं ड तिला इतकंच छान वाटत होतं ना की खूपच असं मौजमध्ये ती राहत होती. तिच्या आजोबांची बॅग धरून ओढत होती. तिला असं असं चांगलं वाटत होतं. नाही तर जोपर्यंत तिच्या डोक्याला जावळ आहे तोपर्यंत सारखं रडत राहत होती. आणि जे गेलो बालाजीला गेलो, जावं काढलं आणि नंतर तिचं रडूच कुठं पळून गेलं की इतकी शांत झाली. नंतर सगळ्यांना अशी सगळ्यांसोबत खेळायची, रडत रडत नव्हती, मस्तपैकी अशी एन्जॉय करायची. नंतर तिथं बसलो होतो आम्ही काही त्या बाहेरच्या त्या तिरुपतीच्या असं डा पाठीमागच्या साईडला तिथं ते जेवण करून येऊन तिथं थांबलो होतो. आणि तिथं सारखं ओवी छोटंसं तिला बाहुली घेतली होती, त्या बाहुलीला जू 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 असं म्हणायची. मला म्हणायची, आई तू गाणं म्हण ना जू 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 जू, बाळाला, माझ्या बाळाला झू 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 म्हण म्हणायची. आणि असं हलवत होते आणि माझ्या हाताला धरून रडत होते, आई ये ना माझ्याकडं म्हणून. मी त्या साईडला बसली होती इथंच, तिच्या बाबाला बाळाला असं हलू हलू दाखवत होती. आणि मग मला हाताला धरून रडत होती, आई चल ना चल ना म्हणून. मग मी म्हणलं मी तुझे फोटो काढते म्हणलं, तू बाळाला झुजू कर. मग मी तिचा व्हिडिओ तयार केला मग. आणि ती मग तिच्या व्हिडिओ घेऊन असं च असं गोल गोल फिरत होते. काय बघा किती छान छान फिरत आहे हे बघा. खूपच हुशार आहे माझी ओवी, क्यूट आहे की खूप सुंदर आहे, इतकी सुंदर आहे की खूपच तिला अशी माझी नजर लागेल इतकी सुंदर दिसते माझी ओवी. बघा तुम्ही पण तुम्ही पण बघितल्यानंतर तुम्हाला पण वाटेल किती सुंदर आहे. नंतर पुन्हा तिथून आम्ही निघालोच इकडं. लेकरं म्हणलं आई चला आपण आता इथं फोटोशूट करू, काही थोडं सामान खरेदी करू. मग तिथून आम्ही वर आलो, त्या तिथं सामान असतं सगळं असं दुकानं लावलेले, त्या दुकानाकडं आलो. थोडंसं सामान काही घ्यावं म्हणलं. ले <clears throat> ओवीला आईस्क्रीम घेऊन दिलं. मग ओवी आईस्क्रीम खात खात चलत होती अशा रस्त्याने तिथं. आणि ते पुन्हा नंतर ते आणखीन थोडा वेळ तिथं गोल गोल फिरून हे करत होती माझा घे म्हणून बाळाला. मग तिथं एक मी आणखी नंतर व्हिडिओ तयार केला तिचा. आणि तिथं मग जवळच बस म्हणत होते आणखीन बी माझ्याजवळ तिथंच. मग थोडं पाच दहा मिनटं बसले तिच्याजवळ. मग नंतर आम्ही तिचा ते व्हिडिओ तयार करून आम्ही तिचे बाबा आम्ही थोडा वेळ की पाच दहा मिनटं बसलात. नंतर ओवीला आम्ही रूममध्ये गेलो तिकडच्या, आम्ही रूम घेतल्या होत्या ना तिथं किरायाच्या, तिथं तिला ड्रॅगन फ्रूट खाऊ घातलं. हे बघा ते फोटो काढले होते ड्रॅगन फ्रूट खा खावा घालताना. आणि कुणाकडे जात नव्हती ओवी माझ्याकडं. मी असं आंबेला माझ्यासोबत होती ना, त्याच्यामुळे ती माझ्याजवळच राहायची, आईकडे जायचं म्हणायचं, ड्रॅगन फ्रूट खात होती माझ्या हातानं. नंतर मग आम्ही बाहेर आलो, तिथं फोटोशूट केले काही आम्ही तिघीजणी, माझ्या दोन मुली, माझी ओवी आणि मी, पुन्हा माझे हे हजबंड आहेत, मग त्यांच्यासोबत माझे फोटो काढले आम्ही सगळ्यांसोबत, सगळ्यांची आमची फॅमिली, ही माझ्या मुलीच्या नंद, तिच्या नंदावा, तिची तिची नणंद, तिचे लेकरं, सगळ्यांचा एक. पुन्हा नंतर इथं एक माकड दिसलं होतं, माकडासोबत एक फोटोशूट केला. नंतर हे माझा छोटा जावई आणि माझी छोटी मुलगी आहे काही, तर त्यांचा एक फोटो काढून घेतला. ही माझी ओवी, तिला इतकं छान वाटत होतं की सारखं चप्पीला हात लावायची ती, डोक्याला हात लावून बघायची, माझे केस कुठे गेले म्हणायची. पुन्हा ही माझी छोटी मुलगी आणि मी, आम्ही फोटो काढले. नंतर मग पुन्हा ही माझी मोठी मुलगी, माझी ओवी, आम्ही तिघीजणी आम आहेत, माझ्या दोन मुलींचे इथं काढले. पुन्हा आमची घरची फॅमिली सगळी, माझे दोन जावाई, माझ्या मुली, माझे नात, माझा मुलगा, आम्ही सगळे सगळ्यांचे. हे माझे दोन जावई आणि माझे मिस्टर तिघजण आणि माझी ओवी, तिघांचे फोटो. आणि आमची माझी ओवी, मी आणि माझे मिस्टर आणि माझी मुलगी आणि जावाई, आम्ही चौघांचा फोटो काढला इथं. नंतर <clears throat> ते फोटो काढण्याचं झाल्याच्या नंतर पुन्हा आम्ही आमच्या दोघींचे फोटो काढले, माझ्या आणि माझ्या मोठ्या दिदीचे आणि तिची मुलगी, आणि आम्ही पुन्हा माझी छोटी मुलगी आणि मी, आम्ही दोघीजणी. हे फ असे फोटो भरपूर आम्ही फोटो काढले सगळ्यांचे, सगळे पुरुषांचे काढले सगळे, माझा मुलगा, माझा जावाई, सगळे तिकडची फॅमिली, पुन्हा आमची छोटी फॅमिली. ह्याच्यात आमची जावाई नव्हती, कुठेतरी बाहेर गेले होते पलीकड. आमच्या सगळ्या तिघा चौघांचा आम्ही फोटो काढला. नंतर मग इथं मग आम्ही तिथं त्या फोटोज तिथं सारखेच ऋतू आम्ही सारखेच फोटोशूट करत होती. म्हणजे माझा मुलगा हो काही आणि माझा जावई आणि माझी मुलगी छोटी, हे तिघांचा एक कॉपी काढली असा. नंतर पुन्हा पुढं आम्ही दोघंजण तर बसलो होतो, तर आमच्या दोघांचा पण फोटो काढला ऋतूना. आता ऋतूला आणि म्हणलं त्यांना वाटतं खूप, पुन्हा मग म्हणले आई तुझा एकटीचा फोटो काढू, मग माझा एकटीचा फोटो काढला. नंतर माझा मोठा जावई आणि मोठी मुलगी आणि ते तिघांचा फोटो काढले. <clears throat> ते बाहेरून आले ना, मग तिकडं कुठंतरी सामान गेला होते गेले. नंतर पुन्हा आमच्या दोघांचा फोटो काढला, माझा आणि माझ्या माझ्या एकटीचा एक काढला. आणि नंतर पुन्हा आमच्या तिघी दोघी मुलींचा काढला माझ्या. त्यांचं झाले, मग आम्ही निघालो तिथून.